नमस्कार, मी स्नेहा सुतार. गोवन वार्ताच्या हुप्पा हुय्यामध्ये तुमचं स्वागत. तर आज आपण ऐकणार आहोत छान छान गोष्ट. आजची गोष्ट आहे कंटाळ्याचा कंटाळा आणि लेखिका आहेत गीता गरुड. टिंग टॉंग टिंग टॉंग, सायूने वाळिंबे आजीच्या दाराची बेल वाजवली. वाळिंबे आजोबांनी दार उघडलं. अरे वा सायूबाई, आज इकडे काय महत्वाचं काम काढलं? काम की नाही आजीकडे आहे. आजी, अगं आमच्या शाळेतून बघ हा कागद दिला आहे. यात की नाही प्रत्येक शेजाऱ्याची सही आणि त्याच्याकडनं ठराविक पैसे आणायचेत. हात तिच्या, एवढंच ना? आण तो माझा सदरा इकडे, 20ची कोरी नोट देतो तुला. आजोबा म्हणाले. नाही हा आजोबा. अगं नको का म्हणतेस? शाळेने मागितलेत नि ते देतायत तर घे की. आजीकडनं घेतले काय नि आजोबांकडनं घेतले काय, सारखेच. गहू पाखडता पाखडता आजी म्हणाली. आजी आजोबा, आधी ऐका माझं. या कागदावर वरती काय लिहिलंय बरं? माझ्या कामाचा मोबदला. आजोबांनी चष्मा न लावताही ती ठळक अक्षरे वाचली. बरोबर. मला ना तुम्ही काहीतरी काम सांगा, मग मी ते काम केलं की मला कामाचा मोबदला द्या. चल मग माझा चष्मा शोधून दे. हा काय आजोबा, तुमच्या डोक्यावरच तर आहे. सायू खिदळली. अगो हे असेच वेंधळे, पण तुला आता काम देऊ कुठलं? सखूबाई येऊन सगळी झाकपाक करून गेली. मटारच्या शेंगा सोलायच्या होत्या, त्याही सोलल्या त्यांनी. निम्मे दाणे डब्यात आणि निम्मे पोटात. कामाचा मोबदला, आजोबा हसत हसत उत्तरले. तशी सायूही फिसकन हसली. आजी दुखरी कंबर दाबत उठली नि आतल्या खोलीत दळणाची पिशवी आणायला गेली नि करवादू लागली. पंचाहत्तरी पार पडली तरी शिस्त म्हणून नाही. काय हे कपड्यांचे बोळे केलेत, आताच नीट लावून गेले होते मी. आजोबा ओशाळले. अगं माझा मफलर मिळत नव्हता, तो शोधण्यासाठी जरा वरचं खाली नि खालचं वर. आजोबांचं बोलणं मध्येच तोडत सायू खिदळली. बघतच राहा आता मी कशी कपड्यांच्या घड्या नीट करून देते ती. असं म्हणत सायूने साऱ्या कपड्यांच्या नीट घड्या केल्या. मग तिने आजोबांच्या मेजाकडे मोर्चा वळवला. त्यांची औषधं नीट ओळीत लावली, पुस्तकं एकावर एक रचून ठेवली, आजीला दळणाच्या पिशवीत गहू भरायला मदत केली नि खालच्या लखन भैयाच्या चक्कीवर गहू दळायला ठेवूनही आली. आजीने सायूच्या गालांवरून कौतुकाने हात फिरवला व तिला बेसनाचा लाडू खायला दिला. तिच्या हातावर 5 रुपये ठेवत म्हणाली, ही घे, या तुझ्या कामांची कमाई. अगं पण आजी, हे मी मोबदला मिळावा म्हणून थोडीच केलं.
तेही खरंच, पण शाळेत पैसे द्यायचेत ना, मग घे. आजीने बळेबळेच तिच्या हातात पैसे कोंबले. सायूने आजीचं नाव विचारलं व लिहिलं, निलांबरी वाळिंबे. आजीकडे कपड्यांच्या घड्या केल्या, गहू दळायला टाकले, 5 रुपये मोबदला. पुढे आजीची सही घेतली. इतक्यात सायूची आई आली. सायू, कुठे फिरते आहेस तू? रोज दुपारी मला छळत असतेस, कंटाळा आला कंटाळा आलाची टेप माझ्या कानाशी लावून. अगं आई, आज ना मला कंटाळाचा कंटाळा आलाय. मी जाते बाजूच्या बसवतकर काकूंकडे, काही काम मिळतं का ते बघायला. तू बस बोलत. असं म्हणत सायू बसवतकर काकूंकडे जायला निघाली सुद्धा. बसवतकर काकूंना माळ्यावर चढून त्यांचं कोनात ठेवलेलं शिंकाळं काढून देणे, दुसऱ्या मजल्यावरच्या वरुण काकाला गाडी धुवायला मदत करणे, बनसोडे आजींना हाताला धरून बागेत नेणे, परत आणून सोडणे, पितळे काकूंच्या पोलक्याची शिवण उसवून देणे, अशी आणि बरीच कामं सायूने आठवडाभरात केली. आठवड्याशेवटी सायूची कष्टाची कमाई झाली एकूण 72 रुपये. सायूने सगळ्या नोटा नीट सारख्या करून एकावर एक ठेवल्या व दुसऱ्या दिवशी शाळेत बाईंकडे घेऊन गेली. मुलांनी कष्टाच्या कमाईतून 6465 रुपये जमवले. त्यातून शाळा एका आश्रमशाळेला मदत करणार होती. भातसेबाईंनी मुलांना विचारलं, मुलांनो, कसं वाटलं तुम्हाला हे काम करताना? प्रत्येकाने आपापले अनुभव सांगितले. राजन एका घरी काम मागायला गेला तर त्या काकांनी म्हणे काही काम बीम मिळणार नाही म्हणत दार लावून घेतलं. सखाराम वाण्याने मात्र त्याच्याकडून तिळाचे लाडू छोट्या पाकिटात भरून ती पाकिटं जळत्या मेणबत्तीवर बंद करून घेतली. राजन म्हणाला, मला नवीन काहीतरी शिकायला मिळालं. मनीषा म्हणाली, आपण कुणाच्या तरी उपयोगी पडलो याचं समाधान मिळालं. योगिता म्हणाली, सापटे काकूंच्या बंड्याला पाढे शिकवता शिकवता माझ्या पाड्यांची चांगलीच उजळणी झाली. सायली, तुझं काय? बाईंनी विचारताच सायली म्हणाली, बाई, मला हा उपक्रम खूप म्हणजे खूपच आवडला. मी ठरवलंय फक्त उपक्रमासाठीच नाही तर दररोज फावल्या वेळात मी आजूबाजूच्या काकी, मामी, आजी आजोबांची कामं करून देणार. कुणाला देवळात जायला सोबत हवी असते तर कुणाचं काही हरवलेलं सापडत नसतं, कुणाला एकटं एकटं वाटत असतं तर कुणाला वरती चढून काहीतरी काढून हवं असतं. ही कामं करताना समाधान मिळतं. तेच मोलाचं, बरं का मुलांनो? दुसऱ्याला केलेल्या मदतीतून मिळणारं समाधान अमूल्य असतं. बाई सर्व मुलांना उद्देशून म्हणाल्या. आणि एक बाई, मला ना असं काम करताना कंटाळा नाही येत, उलट पक्षी कंटाळ्याचाच कंटाळा येतो. शाबास म्हणत बाईंनी सायूचं कौतुक केलं.